भेटेल जेव्हा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. मावळ पट्ट्यातील भाईगिरीला उद्देशून लिहिण्यात आलेलं हे गाणं आमदार सुरेश धस यांनी पुण्यातील जन आक्रोश मोर्चात म्हटलं आणि याच गाण्याला अगदी साजेसं वातावरण सध्या संपूर्ण पुण्यात पाहायला मिळतंय. गेल्या वर्षभरात राज्यामध्ये अनेक गुन्हे घडले, मात्र यातील बऱ्याच गुन्ह्यांमधील आरोपींना पुण्यातून अटक करण्यात आली. 2024 मध्ये घडलेलं ललित पाटील ड्रग्ज प्रकरण असो किंवा आता मस्साजोगचे सरपंच santoshdeshmukh हत्या प्रकरण असो, खरं तर ही दोन्ही प्रकरणं हाय प्रोफाईल आहेत आणि दोन्ही प्रकरणांमध्ये राजकीय नेत्यांची नावं जोडली गेली आहेत. पण अलीकडे असे हाय प्रोफाईल गुन्हे पुण्यात मोठ्या प्रमाणावर घडताना दिसत आहेत आणि यामुळे संस्कृतीचं, विद्येचं माहेरघर असलेल्या पुणे शहराची ओळख हळूहळू गुन्हेगारीचं माहेरघर म्हणून होत चालली आहे असंच म्हणावं लागेल. पण पुण्यातील ही गुन्हेगारी का वाढत चालली आहे? गुन्हा कुठलाही असो पण त्यामध्ये पुण्याचं कनेक्शन कसं तयार होतं आणि याच सगळ्या गोष्टींमुळे संस्कृती, परंपरा जपणारं पुणे शहर कसं बदलत चाललंय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल मोरे, तुम्ही पाहताय TOD Marathi. सगळ्यात आधी पुण्यात गेल्या वर्षभरात घडलेल्या आणि चर्चेत आलेल्या काही घटनांवर नजर टाकूया. तारीख 5 जानेवारी 2024, कुख्यात गुंड शरद मोहोळ याची हत्या, नंतर ललित पाटील ड्रग्ज प्रकरण, यानंतर 5 मे रोजी कल्याणी नगरमधील पोर्शे कार अपघात प्रकरण, मग सप्टेंबर महिन्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक वनराज अंदेकर यांची हत्या आणि गेल्या महिन्यात म्हणजेच डिसेंबरमध्ये भाजपचे विधान परिषद आमदार योगेश टिळेकर यांचे सख्खे मामा सतीश वाघ यांचं अपहरण आणि निर्घृणपणे करण्यात आलेली हत्या. या सगळ्या घटना युपी किंवा बिहार मधल्या नसून पुण्यामधील आहेत. खरं तर जुन्या पुणेकरांना हे सत्य पचवणं जरा कठीण आहे, पण हेच वास्तव आहे, कारण पुणे आता बदलतंय. या सगळ्या वारंवार घडत असलेल्या प्रकरणांमुळे पुणेकर आता दहशतीखाली आहेत. गेल्या वर्षाच्या म्हणजेच 2024च्या सुरुवातीलाच 5 जानेवारीला झालेल्या कुख्यात गुंड शरद मोहोळच्या हत्येनं कोथरूड परिसर आणि पुणे हादरून गेलेलं. मोहोळच्या हत्येनंतर कुख्यात गुंड शरद मोहोळ याचं भाजप कनेक्शन असल्याच्या चर्चा सुरू झाल्या, कारण मोहोळची पत्नी स्वाती मोहोळ यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यांच्या पक्षप्रवेशावेळी कोथरूडचे आमदार चंद्रकांत पाटील, भाजपचे माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक आणि आत्ताचे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे उपस्थित होते. शरद मोहोळच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीमुळे स्वाती मोहोळ यांच्या पक्षप्रवेशावर अनेकांनी सडकून टीका केलेली. यानंतर काही दिवसांनी आणखी एक मोठं प्रकरण पुण्यात उघडकीस आलं, ते म्हणजे ललित पाटील ड्रग्ज प्रकरण. पुण्यातील सतत वादात सापडणाऱ्या ससून हॉस्पिटलच्या प्रवेशद्वारावर अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. ललित पाटील ससून रुग्णालयात उपचार घेत असताना मेफेड्रॉनची विक्री करत असल्याचं उघडकीस झालं आणि ससून रुग्णालयात अशा गुन्हेगारांना आश्रय नेमकं कोण देतंय असा प्रश्न उपस्थित करण्यात आला.
पुढच्या घटनेची चर्चा ही फक्त पुण्यातच नाही तर देशभर झाली, ती म्हणजे कल्याणी नगर पोर्शे अपघात. मद्यधुंद अवस्थेत अल्पवयीन मुलानं टू व्हीलरला धडक दिली. या टू व्हीलरवरील तरुण तरुणीचा जीव गेला. या घटनेनंतर आरोपीला अटक झाली. अटकेनंतर आरोपी अल्पवयीन असल्याच्या कारणानं फक्त 300 शब्दांचा निबंध लिहून अवघ्या 15 तासात त्याला जामीनही मिळाला. पण यामध्ये एक नाव सगळ्यात जास्त चर्चेत होतं, ते म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार सुनील टिंगरे यांचं. कारण घटना घडून गेल्यानंतर रात्री उशिरा एका तासात आमदार सुनील टिंगरे यांनी पोलीस स्टेशनला भेट दिली. आरोपींना पिझ्झा बर्गर देण्यात आले आणि यामुळे सुद्धा अनेक प्रश्न उपस्थित केले गेले. पुढे सप्टेंबर महिन्यात पुण्यात आणखी एका हत्येचा थरार पाहायला मिळाला. राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. ही हत्या कौटुंबिक वादातून झाल्याचं सांगण्यात आलं, पण पुण्यात नाना पेठेत आंदेकर कुटुंबाची दहशत असल्याचं बोललं जातं. आंदेकर टोळी नावाची एक टोळी सुद्धा पुण्यात सक्रिय आहे, जिची पुणे शहरात आणि आजूबाजूच्या भागात दहशत आहे. स्वतः वनराज आंदेकर यांचे वडील बंडू उर्फ सूर्यकांत यांना प्रमोद माळवतकर या गुंडाच्या खून प्रकरणी जन्मठेपेची शिक्षा सुद्धा झाली आहे. यानंतर डिसेंबरमध्ये भाजपचे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे सख्खे मामा सतीश वाघ यांची अपहरण करत हत्या करण्यात आली. वाघ यांच्या पत्नीचे स्वतःच्याच मुलाच्या 32 वर्षीय मित्रासोबत प्रेमसंबंध असल्याचं समोर आलं. याच प्रकरणातून पत्नीनं 5 लाखाची सुपारी देऊन सतीश वाघ यांचा काटा काढला. मात्र सतीश वाघ यांचे फक्त हातपाय तोडण्यासाठी पत्नीनं सुपारी दिली होती, अशी एक धक्कादायक माहिती समोर आली. यानंतर आता संपूर्ण maharashtra ज्या घटनेनं पेटून उठलाय ती म्हणजे मस्साजोगचे सरपंच santoshdeshmukh यांची हत्या. santoshdeshmukh यांना इतक्या क्रूरपणे मारण्यात आलं, ज्यामध्ये अंगावर लागलेल्या मारामुळे देशमुख यांच्या शरीरात 1 ते 1.5 लिटर रक्त साखाळलं आणि अक्षरशः लायटरने त्यांचे डोळे फोडले. यानंतर सीआयडीचे 9 पथकं आणि 150हून जास्त पोलीस अधिकारी कर्मचारी ज्या व्यक्तीच्या मागावर होते तो संशयित आरोपी आणि ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही असा पंकजा मुंडे यांनी स्वतः भर सभेत उल्लेख केला, तो walmikkarad 31 डिसेंबरला पुण्यात सीआयडी ऑफिसमध्ये सरेंडर झाला. शिवाय इतर आरोपींमधील सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांनाही पोलिसांनी पुण्यातूनच अटक केलं. पण हे सगळे आरोपी पुण्यातच कसे सापडतात असा प्रश्न खासदार सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केला. आता सगळ्या घटना पाहिल्यानंतर पुणे शहरातील गुंडगिरी कोण मोडून काढणार, पोलीस आपली जबाबदारी केव्हा पार पाडू शकणार असा सवाल उपस्थित होतोय. पुण्यात पोलीस आहेत पण त्यांचे हात बांधले गेलेत असं चित्र सध्या तरी पाहायला मिळतंय. गुंड आणि गुंडांच्या टोळ्यांना आता पुण्यात राजाश्रय मिळतोय. पण गुंडांना राजकीय पाठबळ का दिलं जातंय? गुंड आणि त्यांच्या नातेवाईकांना राजकीय पक्षात प्रवेश देऊन राजकीय पक्ष काय साध्य करतात? तर मनी, मसल आणि माफिया या निवडणूक जिंकण्याच्या त्रिसूत्रीसाठी गुंडांना राजकीय आश्रय दिला जातोय. इलेक्टिव्ह मेरिटच्या नावाखाली राजकीय पक्ष गुंडांचा वापर करायला लागलेत आणि यामुळेच राजकारणाचं गुन्हेगारीकरण झालंय.
पर्यायानं कायदा व सुव्यवस्था सांभाळणाऱ्या पोलीस यंत्रणेत हस्तक्षेप ही नित्याची बाब झाली आहे. एखाद्या गुन्हेगारावर पोलिसांनी कारवाई केली की त्याला सोडवण्यासाठी फोन येतो, अधिकाऱ्यांवर दबाव आणला जातो, मग पोलीस अधिकारी गुन्हेगारांना वठणीवर तरी कसं आणणार? ही राजकीय मंडळी पुण्याचा राजकीय इतिहास विसरत चालली आहे का? कारण पुण्याच्या राजकीय इतिहासात नानासाहेब गोरे, काकासाहेब गाडगीळ, SM Joshi यांच्यासारख्या अनेक मातब्बर मंडळींची नावं घेतली जातात. कारण या लोकांनी वर्चस्वाचा त्याग करून राजकारण केलं, पण कधी राजकारणाचं गुन्हेगारीकरण होऊ दिलं नाही. आत्ताचं राजकारण आर्थिक आणि गुंडगिरीच्या साथीवर सुरू आहे, हे दुर्दैव म्हणावं लागेल. कोणत्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात पुण्यातून होते आणि पुणेकर देशात आदर्श निर्माण करतात असं सांगितलं जातं. त्यामुळे आता पुणेकर हे गुन्हेगारीचं केंद्रस्थान बनत चाललेल्या आपल्या शहराला वाचवण्यासाठी कोणतं पाऊल टाकणार किंवा कोणती चळवळ उभी करतील हे पाहावं लागणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी TOD मराठीला यूट्यूबवर सबस्क्राईब करा.